नमस्कार.
नमस्कार.
विनायक हॉस्पिटलमध्ये आलेले सगळे पेशंट आणि नातेवाईक सगळ्यांचं स्वागत. तर विनायक हॉस्पिटल हे आपलं महाराष्ट्रातील एकमेव आणि पहिले रोबोटिक स्पाईन सेंटर आहे की ज्या ठिकाणी ऑपरेशनची जर वेळ आली तर ऑपरेशन हे रोबोटिक पद्धतीने होतं. अचूक निदान आणि अचूक उपचार होतात. परंतु काही लोकांना अजून मणक्याच्या उपचाराबद्दल बऱ्याच ठिकाणी माहिती नाही पुरेपूर, त्याच्यामुळं हा व्हिडिओ बनवत आहे. तर मणक्याची रचना अशी असती, मणका चार विभागात विभागला जातो. मानेचे 7 मणके, पाठीचे 12, कमरेचे 5 आणि खाली माकडाड. मणक्याचा त्रास ज्यांना होतो अशा लोकांना होतो की ज्यांना कष्टाची कामं आहेत किंवा प्रवास आहे, दगदग आहे, त्या लोकांना मणक्याचा त्रास होतो. म्हणजे आयुष्यावर बसतात किंवा त्यांना कष्टाचं काम नाही, त्यांना मणक्याचा त्रास व्हायचं काही कारण नाही. मग मणक्याचा त्रास हा शक्यतो कष्टकरी समाजाला जास्त होतो. तर आपल्याकडं दोन विभागात पेशंट विभागले जातात, एक ऑपरेशनचा आणि एक बिगर ऑपरेशनचा. जो ऑपरेशनचा पेशंट आहे त्यांनाही त्रास असतो, बिगर ऑपरेशन आलेला पण त्रास असतो. ऑपरेशनच्या पेशंटची जर कुठं गादी सरकली किंवा अपघातामध्ये मणका मागे पुढे झाला किंवा अपघातच झाला पाहिजे असं काही नाही, बाथरूममध्ये जरी घसरला तर तो अपघातच आहे, तरी पण त्याला ऑपरेशनची गरज पडते. तो पण पेशंट आपल्याकडं 100% बरा होतो. आणि ज्यांना ऑपरेशनची गरज नाही पण त्रास भरपूर आहे त्यांना पण आपण उपचार देऊन बरं करतो. असंच आपल्यापुढं एक पेशंट आहे, ते सांगतील माहिती, परंतु त्यांना कुठलंही इंजेक्शन नाही, सलाईन नाही, फाडतोड नाही, नॅचरल पद्धतीने जर्मन मॅक्स मशीन आणि रोबोटद्वारे आपण त्यांना बरं करत आहोत. जर्मन मॅक्स मशीन काय करतं, एक ऑसिलेशन देतं, शरीरात जो काही कडकपणा आलेला आहे, टाईटपणा आलेला आहे तो लूज करतं, वेदना तुमच्या गायब करतं आणि सगळी शरीरातली जी डस्ट आहे, घाण आहे ती निघून जाते आणि पेशंट ताजा तवाना होतो. रोबोट काय करतो, पेशंटला किती त्रास आहे रोबोट स्वतः डिसाईड करतो की यांना किती प्रमाणात फंक्शन द्यायचे आणि त्यांना बरं कसं करायचं हे रोबोट ठरवतो. हे काय आपण नाही ठरवत. पेशंट त्या बेडवरती झोपला, बेड लावला की मशीन आपोआप ॲटोमॅटिकली त्या पेशंटला जसं सहन होईल त्या पद्धतीत उपचार करत असतो आणि पेशंट बरा होतो. ही पण पद्धत 7 दिवसाची उपचार पद्धती असते आणि ऑपरेशनला पण किमान 7 दिवस लागतात. तर आपल्याकडे जे काही यंत्रसामग्री आहे ती जागतिक लेवलची आहे. MRI 6-7 मिनिटात होतो. हाडात तुमच्या किती ठिसूळपणा आहे तो 2 मिनिटामध्ये तपासला जातो. ऑपरेशन थिएटर जागतिक लेवलचं आहे, तज्ज्ञ टीम आहे इथं. पण ऑपरेशन किंवा कुठले उपचार केल्यानंतर डॉक्टर लोक त्यांचं काम ओके करतात, पण पेशंटला जे सांगितलेलं असतं पथ्य, जड काय उचलायचं नाही, वाकून काय उचलायचं नाही, मेडिटेशन सांगितलेले असतात जेणेकरून स्नायू मजबूत बनतात की त्यांनी परत पुन्हा त्रास होणार नाही.
समजा तुम्ही बंगला बांधला, घराचं बांधकाम केलं, प्लास्टर केल्यानंतर कुठलाही गौंडी मालकाला सांगतो की ताजं काम आहे, पाणी मारा. पाणी मारायचं काम कुणाचं आहे बाबा? मालकाचं आहे. तसं ऑपरेशन करायचं काम डॉक्टरांचं आहे, पण ऑपरेशन नंतर काय काळजी घ्यायची, व्यायाम कसे करायचे, हे काम तुम्हा लोकांचं आहे. तुम्ही ते केलं पाहिजे, तर तुम्ही जास्त दिवस मजबूत राहणार, कायमस्वरूपी मजबूत राहणार. आता ह्या मावशी त्यांचा अनुभव सांगतील की त्रास काय होता, किती वर्ष होता, कुठून आले आणि आता आपण नॅचरल पद्धतीनं रोबोटिक आणि मॅक्स थेरपीने बरं केलं, ते अनुभव सांगतील. नमस्कार, नाव सांगा,
नमस्कार. सुमन महादेव कौले,
कुठून आले आपण?
हडपसर.
मूळगाव बारामती, बरोबर ना?
हा गा बारामती.
काय त्रास होता तुम्हाला?
मला पायाला मुंग्या यायच्या आणि चालताना जड पाय वाटायचं, बोटं दुखायची, एक डावा भागच सगळा गेला होता.
हा त्रास किती वर्षापासून आहे?
एवढ्या 5-6 महिन्यातच. आधी होतं पण एवढं कळून नाही आलं, पण MRI काढल्यावर ह्याच्यामुळं होतंय म्हणून कळालं.
इथे यायच्या आधी पण उपचार घेतले असतील ना बाहेर कुठं?
नाही, गोळ्याच खात होती. मग ती MRI काढल्यानंतर लगेच कळालं ना असं आहे म्हणून. आणि मग आमची पाहुणी इथं ॲडमिट आहे, सायकर.
काय नाव त्यांचं? रजनी सायकर.
मग त्यांना भेटायला आल्यावर इथं कळालं की हे म्हणजे डॉक्टर 100% गॅरंटी देतात, म्हणून मग ह्यांच्याकडं आम्ही चेक केलं.
बरं, ह्या उपचार पद्धतीमध्ये तुम्हाला काय टाका टाकला, सलाईन लावलं, फाडतोड केली, असं काय प्रकार झाला?
नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, इंजेक्शन नाही, काय नाही, काय नाही. तेवढ्या 3 दिवस उघडं.
फक्त कपडे चेंज केले, मशीनवरती उपचार घेतले, बरोबर आहे?
हा, त्याच्या हो, काहीच नाही, चांगलं बरं वाटतंय आता.
किती बरं वाटते? चांगल्यापैकी बरं आहे.
हो.
म्हणजे शारीरिक कुठलीही इजा नाही, शरीराला कुठलाही त्रास नाही, नॅचरल पद्धतीने उपचार झाले आणि पेशंट एकदम ठणठणीत आहे. काही लोकांना ही गर्दी पाहून कसं वाटतं की बाबा यांच्याकडे फक्त ऑपरेशन हा एकच पर्याय आहे का? तर तसं नाही, तोच फरक सांगितलं तुम्हाला. बिगर ऑपरेशनच्या पेशंटसाठी वेगळा क्लास आहे, ऑपरेशनच्यासाठी वेगळा क्लास आहे. दोन्ही वेगवेगळे पेशंट आहेत. पेशंट दोन्ही पण बरे होतात आणि वेदनामुक्त होतात. आमचं फक्त पेशंट बरं करणं काम नाही, आमचं महाराष्ट्र मिशन आहे की महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात कुठलाही मणक्याचा पेशंट असेल तो बिचारा 100% वेदनामुक्त झाला पाहिजे. भले त्यांनी जगात कुठे ऑपरेशन करू द्या, पण लोकांना हे कळलं पाहिजे की उपचार कुठं करायचे. तो उपचार घेताना कधी पण मणक्याचे उपचार घेताना MBBS, MS, MCH डॉक्टरकडेच उपचार घ्या. त्यांना फक्त डिग्री असून उपयोग नाही, त्यांना अनुभव दांडगा पाहिजे. अशा डॉक्टरांच्याकडे करा. ऑपरेशनची जर वेळ आली तर परत त्या ठिकाणचं ऑपरेशन करायला लागलं नाही पाहिजे. पेशंट एक तासाभरात वेदनामुक्त चालला पाहिजे. ह्या जिथं गोष्टी बघायला मिळतात किंवा तुम्हाला अनुभवासाठी काही पेशंट बघायचे आहेत, ते पेशंट तुम्हाला दाखवले पाहिजेत. हजारो व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहेत. आम्ही फक्त या चार भिंतीच्या आतच काम करतो असं नाही, तर आपल्याकडे ऑपरेशन करून गेलेल्या पेशंटला आमची टीम त्यांच्या गावी भेटायला जात असते, सदिच्छा भेट. त्याचे काय आम्ही पेशंटकडनं चार्जेस घेत नाही. उलट पेशंटला भेटल्या आम्हालाही बरं वाटतं, आम्ही त्यांना भेटायला गेलो म्हणून त्यांनाही बरं वाटतं. ते आमचा पाहुणचार करतात.
त्याच्यामुळं कुणीही मनात मणक्याच्या बाबतीत शंका न ठेवता वेळेत उपचार घ्या आणि बरे व्हा. वेळेत म्हणजे कधी पॅरालिसिस होण्या अगोदर तुमच्यावरती उपचार झाले पाहिजेत, लघवी संडासचा कंट्रोल जाण्या अगोदर, पॅरालिसिस होण्या अगोदर, तरच तुम्ही हॉस्पिटलला रिझल्ट घेऊ शकता. याच्यापैकी काही जरी झालं तरी तुम्हाला रिझल्ट कुठले डॉक्टर खात्री देणार नाहीत. त्याच्यामुळं वेळेत उपचार करा आणि बरे व्हा. असंच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
चल.